हाय फ्रेंड्स, काय मग झाली का तुमची गोकुळअष्टमीची तयारी? माझी तर चालू आहे, कारण मी माझ्या गोकुळअष्टमीची तयारी खूप जोरात केली आहे. तुम्ही कशी करणार आहात? मी तर जोरात करणार आहे. तर तुम्हाला माझी व्हिडिओ बघायची असेल तर शेवटपर्यंत बघा आणि मला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.
तर आता बोलल्याप्रमाणे तयारीला मी सुरुवात केलेली आहे गोकुळअष्टमीच्या. त्याआधी बोलायचं म्हणजे गोकुळअष्टमी हा सण भारतामध्ये खूप आनंदाने साजरा केला जातो. या दिवशी भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला होता, त्यामुळे संपूर्ण भारतामध्ये त्याच्या जन्मादिवशी दहीहंडीसारखे कार्यक्रम साजरे केले जातात. या दिवशी भगवान श्रीकृष्णाला वेगवेगळ्या नावाने बोलले जातात, जसे की गोविंदा, बाळ गोपाळ, कान्हा, गोपाला, केशव ही सर्व श्रीकृष्णाची प्रसिद्ध नावं आहेत. गोकुळअष्टमी ही भगवान श्रीकृष्णाच्या जन्मापासून हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या 8व्या दिवसापासून हिंदूद्वारा प्रत्येक वर्षी साजरा केला जातो. त्याप्रमाणे मी सुद्धा माझ्या घरी आता गोकुळअष्टमीचा सण साजरा करणार आहे. तर आता माझी इथे सर्व पूजेची तयारी झालेली आहे आणि आम्ही आता कृष्णाला नवीन वस्त्र प्रदान करत आहोत आणि त्याच्या जन्मोत्सवाला सुरुवात देखील करत आहोत.
श्रावण मासी शुभ अष्टमीला पुत्र जन्मला त्या माता देवकीला.
श्रावण मासी शुभ अष्टमीला पुत्र जन्मला त्या माता देवकीला. श्रावण मासी शुभ अष्टमीला पुत्र जन्मला त्या माता देवकीला.
बंदिवास भोगी दुःख माता पिता देती दोष आपुल्या कर्मासी पतिता. निवारण करण्या आला कृष्ण घडीला, पुत्र जन्मला त्या माता देवकीला.
श्रावण मासी शुभ अष्टमीला पुत्र जन्मला त्या माता देवकीला.
वसुदेव पाही सोनुल्या मुलाला, आता काय करू मी कुठे ठेवू त्याला. वधील कंस क्रूर तो पाहुनी हरीला, पुत्र जन्मला त्या माता देवकीला.
श्रावण मासी शुभ अष्टमीला पुत्र जन्मला त्या माता देवकीला.
करुणी विचार आपुल्या मनाला, न्यावे बालकासी नगर गोकुळाला. स्वाधीन करावे नंद यशोदेला, पुत्र जन्मला त्या माता देवकीला.
श्रावण मासी शुभ अष्टमीला पुत्र जन्मला त्या.
जन्मले बाळ कळस सोन्याचे देते डहाळ, कृष्ण जन्मला कंसाचा काळ जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस रंग, जसा झळकतो आरशाचा भिंग जो बाळा जो जो रे जो. जसा झळकतो आरसा भंग जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायानु उठा, खारीक खोबर साखर वाटा जो बाळा जो जो रे जो. खारीक खोबर साखर वाटा जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयाने वाजवली टाळी, कृष्ण जन्मला यमुना स्थळी जो बाळा जो रे जो. कृष्ण जन्मला यमुना स्थळी जो बाळा जो जो रे जो.
पाचव्या दिवशी सटवाई वेडा, लिंबू नारळ देवीला फोडा, तान्या बाळाची दृष्ट ती काढा, जो बाळा जो जो रे जो.
तान्ह्या
बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी कळीचा मारा, राधा कृष्णाला घालते वारा, चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो.